तू तरुण आहेस आणि तुम्ही स्वतःला जनरेशन झी, जनरेशन झेड म्हणून घेता. मग तुमच्या छातीत धडधडणारं हृदय आहे का नाही? तरुण आहेस तू यार, युवा आहेस. तुला आयुष्यात काहीच उच्चतम असं नकोय का? खोट्या गोष्टीमध्ये खुश आहेस का तू? सत्य नावाची काहीतरी गोष्ट असते ना, त्याच्याकरिता तळमळत नाहीस का तू? इच्छा कामना या तर माहितीच आहेत ना तुला? मग प्रेम काय असतं हे जाणत नाहीस का? प्रेमाशिवायच तरुण झाला आहेस का? बाहेर तुला कितीही घाण पाहायला मिळाली असेल, धर्माचे कितीही विकृत रूप दाखवले गेले असतील, बाहेरच्यांनी जे दाखवलं ते दाखवलं, पण तू मात्र तुझ्यातून सत्य जाणून घ्यायची तळमळ का नाही दाखवली? काहीही जाणून घ्यायची तुझी जिज्ञासा कुठे आहे? तुझंही एक अंतर्मन आहेच ना? तू सुद्धा एक सजग चेतना आहेस. मग तू स्वतःलाच ओळखायचा प्रयत्न का केला नाहीस? धर्माचं जे रूप तुला दाखवण्यात आलं ते रूप तू का स्वीकारलं? तू स्वतः खोलात जाऊन तपासणी का केली नाहीस? प्रश्न का विचारले नाहीस? सांग. आम्ही I I टीमध्ये होतो तेव्हा तिथेच शेजारी जियासराय आहे. तर ही गोष्ट त्याच काळातली आहे जेव्हा हे जेन Z लोक नुकतेच जन्मले असतील किंवा त्याच्या आसपासचा काळ होता. त्यावेळेस एक अफवा पसरली गेली होती की गणपतीच्या मूर्ती दूध पीत आहेत. जियासराय I I टीच्या शेजारीच आहे. तिथेच एक गणपतीचं मंदिर होतं आणि तिथे सकाळी सकाळी लोकांनी हा गोंधळ उडवला होता की गणपती दूध पीत आहे म्हणून. आम्ही लोक देखील ते पाहायला गेलो होतो. आम्ही बघायला गेलो की काय चाललं आहे, तर आम्हाला ते बघितल्या बघितल्या स्पष्ट कळलं आणि तेव्हा आम्ही एकमेकांकडे पाहून म्हणालो की कॅपिलरी मोशन आहे, कॅपिलरी मोशन. पाच सात मिनिट पाहिलं आणि आम्ही परत आलो. त्या पाच सात मिनिटातही जो फिजिकल फिनॉमिना घडत होता, लोक येत होते आणि तिथे दूध ओतत होते आणि ते जे दूध होतं त्याचा स्तर थोडा थोडा खाली जात होता. हा प्रकार एका मिनिटातच पाहिला, कारण ते पाहताच आम्हाला कळून चुकलं होतं की इथे काय चालू आहे.
बाकीची पाच दहा मिनिट मात्र फक्त लोकांची चेहरे बघण्यात गेली. त्यांचे हावभाव, त्यांचे वागण्याचे प्रकार, त्यांच्या धारणा, त्यांची अंधश्रद्धा, हे सगळं पाहिलं. हे गरजेचं थोडीच आहे की दुनिया जे मानते तुम्ही देखील तेच माना. जगाने तुला धर्माचं एक बिघडलेलं रूप दाखवलं आहे, पण तू ते का मान्य केलं? तुला असं का वाटलं की धर्म म्हणजे खरोखरच निकृष्ट आणि निकामी लोकांची गोष्ट आहे? तू हे असं का गृहीत धरलं? तुझी स्वतःची चेतना कुठे गेली सांग. आणि सध्या भारतात तर साक्षरता वाढतच चालली आहे आणि तुम्ही लोक तर शिकले सवरलेले आहात आणि तुम्ही तर इंटरनेटच्या जगातील रहिवासी आहात. खरे धार्मिक ग्रंथ तू स्वतःहून का वाचले नाहीत? तू जे काही लोकांमध्ये प्रचलित आहे त्याला धर्म का समजून बसलास? तू गीता स्वतः का वाचली नाहीस? का हातात घेतली नाहीस? आणि तुला जे सामान्यतः श्लोकांचे अनुवाद आणि भाष्य दिले जातात त्यावर देखील विश्वास ठेवायची काही एक गरज नाही, कारण तुम्ही लोक स्वतःला एक चौकस पिढी म्हणवताना जी सहजपणे कोणाचंही ऐकत नाही. मग धर्माची जी व्याख्या तुम्हाला सांगितली गेली ती देखील तुम्ही का स्वीकारली? श्लोक तर तू स्वतःहून कधी वाचलेच नाहीत आणि जरी कधी वाचले असतील तरी त्यात दिलेले अर्थ तू का गृहीत धरलेस? तू स्वतः का नाही म्हटलंस की संस्कृतच तर आहे, एक एक शब्द घेऊन त्याचा अर्थ समजून घेऊया, बघूया तरी काय सांगितलं आहे. तू स्वतः का नाही श्लोकांचे अर्थ लावून समजून घेतलेस? मला सांगा, या गोष्टीसाठी कोणती माफी आहे का? आणि जेव्हा ते अर्थ तू स्वतःहून समजून घेतले, जाणून घेतलेस, तेव्हा तुला स्वतःला एक जबरदस्त प्रकाश दिसला की नाही सांग बरं. दहा पंधरा हजार मुलं मुली तरुण तरुणी आहेत जे आपल्या या गीता समागमाच्या कार्यक्रमात सहभागी आहेत आणि हे याच जेन Z पिढीमधले आहेत जे अठ्ठावीस वर्षाहून खालचे आहेत. मला सांगा, कोण असं म्हणतं की धर्म फक्त म्हाताऱ्यांसाठी आहे? म्हातारपणी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर करायची गोष्ट आहे. आणि दुसरं म्हणजे धर्म फक्त पाखंडी ढोंगी लोकांकरिता आहे. कोण म्हणतं असं सांगा ना. तुमच्यासमोर जो गीतेचा अर्थ आम्ही मांडतो आहोत तो तुम्हाला आवडतो ना? आणि तो तो आवडीने तुम्ही शिकता सुद्धा. आणि उलट आता तर ही गोष्ट खूप पसरतीये की तरुण लोकच गीता शिकण्यासाठी जास्त येत आहेत.
तर या दोन विरोधाभासी गोष्टी कशा झाल्या? एकीकडे जेन Z आहे जी धर्मापासून दूर पळते आणि दुसरीकडे आपला हा गीता कार्यक्रम चालू आहे ज्यात आपण गीता वाचतोय, उपनिषद वाचतोय. आणि तुम्ही बघा ना, आपण मध्ययुगीन संतांची वाणी वाचतो आहोत, आपण बौद्ध ग्रंथ वाचतो आहोत, आपण चीनी डाववाद वाचतो आहोत, आपण अष्टावक्र गीता शिकत आहोत. आपल्याकडे सध्या अधिकतर तरुणच येत आहेत. हा विरोधाभास कसा झाला की एकीकडे असं वातावरण तयार झालंय की अरे हा तरुण आहे, याचा धर्माशी संबंध असेल, हा तर फक्त भौतिक गोष्टीत गुंतलेला असतो आणि धर्मापासून नेहमी पळत असतो, दुहेरी अवतरण चिन्ह. आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर आम्ही जेव्हा शिकवत आहोत तेव्हा केवळ दोन चार डझन नाहीत, फक्त दोनशे चारशे नाहीत, अगदी दोन चार हजार नाही, तर पन्नास पन्नास हजार तरुण लोक बसलेले आहेत आणि ते देखील धर्मच शिकत आहेत. हे कसं बरं शक्य झालं? आणि एकदम मजेत शिकत आहेत. ते प्रदीप्त प्रज्वलित होत आहेत आणि हेच बाहेर पडतील आणि संपूर्ण भारताला आणि संपूर्ण जगाला प्रकाशमान करतील. मी म्हटलो होतो ना, नकरतेपणा, आळस. धर्म म्हणजे फक्त तेच नाही जे घरात आजीला करताना पाहिलं होतं आणि गल्लीत बाबाजींना करताना पाहिलं. तुम्ही स्वतःहून का नाही कधी थोडीशी तपासणी केली? स्वतः का पुस्तकं वाचली नाहीत? आणि इंटरनेटच्या युगात सुद्धा जर तुम्ही म्हणता असाल की मला धार्मिक साहित्य उपलब्ध नव्हतं, तर तुम्ही धडधडीत असत्य बोलत आहात ना? धार्मिक साहित्य काही अंधश्रद्धेने मानायची गोष्ट नाहीये. धर्माचा पाया हा तत्वज्ञानावर आधारलेला असतो, रॉक सॉलिड फिलॉसॉफी. फिलॉसॉफी न वाचता तू खऱ्या अर्थाने एक परिपूर्ण मनुष्य, एक दमदार तरुण कसा होशील? आणि तुला तत्वज्ञान उपलब्ध आहे, फिलॉसॉफी उपलब्ध आहे, विजडम लिटरेचर उपलब्ध आहे, मग तू ते वाचलं का नाहीस? मला माहिती आहे की ज्या गोष्टी लहानपणापासूनच खूपच वाईट आणि सडलेल्या स्वरूपात दाखवलेल्या असतात त्यांना वाचायची इच्छा होत नाही ना त्यांना अभ्यासायची इच्छा होते. कधी कधी तर अगदी घृणा वाटायला लागते. आणि खूप साऱ्या तरुणांनी येऊन असं सांगितलंय सुद्धा की धर्माचं नाव ऐकलं की अत्यंत घृणा वाटते. ते म्हणतात आम्ही इतक्या अश्लील गोष्टी पाहिल्या आहेत धर्माच्या नावाखाली की आता धर्माचं नाव नकोसं झालंय. तुला माहिती आहे का, सगळ्या जगात जे लोक आता स्वतःला नास्तिक किंवा अज्ञेयवादी म्हणवतात त्यांची संख्या वाढतच चालली आहे. धर्मावरून विश्वास उडत चालला आहे.
ब्रिटनच्या लोकसंख्येत आता असे गट वाढले आहेत. ख्रिश्चनांपेक्षा जास्त लोक असे आहेत जे स्वतःला म्हणतात आम्ही नास्तिक किंवा अज्ञेयवादी आहोत, आणि हे लोक ख्रिश्चनांपेक्षा जास्त आहेत. आणि जपानमध्ये देखील असंच चाललंय. वेस्टर्न युरोपमधले बाकी देशसुद्धा हेच अनुभवत आहेत. का वाढतं चाललंय हे सगळं? कारण आता धर्माचा अर्थच झाला आहे धारणा. धर्म म्हणजेच विश्वास असं मानलं जात आहे. आणि नवीन पिढी आंधळा विश्वास ठेवायला नकार देते. ती म्हणते आम्हाला विश्वासावर, मान्यतेवर चालायचं नाही. दुहेरी अवतरण चिन्ह. काहीतरी ठोस गोष्ट असेल तर दाखवा, समजावून सांगता येत असेल तर ती समजावून सांगा. पण जर तुम्ही म्हणत असाल डोळे बंद करून विश्वास ठेव, तर आम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवणार नाही. म्हणूनच आता सगळ्या जगात याला म्हणतात की हा जो काय येतोय त्याला पोस्ट ट्रुथ किंवा पोस्ट रिलिजन एज असं म्हटलं जात आहे. हळूहळू आता एक अशी वेळ येत आहे जी थांबवता येणार नाही, ज्यात धर्म पूर्णपणे नष्ट होईल. का नष्ट होईल? कारण धर्माचा अर्थच झाला आहे अंधश्रद्धा आणि कल्पना. जोपर्यंत धर्माचा अर्थ अंधश्रद्धा आणि कल्पना असाच राहील तोपर्यंत संपुष्टात येईल. कोणता धर्म टिकून राहील? तोच धर्म टिकून राहील जो तुम्हाला गीता समागमात मिळतोय. धर्म वाचवण्याचं काम आम्ही करत आहोत. बाकी जे काही तुम्ही धर्माच्या नावाखाली चालताना पाहत आहात ना, ते फक्त अजून दोन चार दशक राहील आणि आपोआप संपून जाईल. नवीन पिढीने या जुन्या धर्माला मान्य करण्यास पूर्णपणे नकार दिला आहे. पण हो, खरा धर्म टिकून राहील, कारण तो मनुष्याच्या अंतरात्म्याची हाक आहे. त्याला कोण नष्ट करू शकतं? खरा धर्म टिकून राहील. आपण जे काम करत आहोत म्हणूनच ते फ्युचरिस्टिक सुद्धा आहे. आणि हाच तो एकमेव धर्म आहे जो जेन Z आणि त्यांच्यानंतर येणाऱ्या अल्फा, बीटा या पिढ्यांसाठी सुद्धा शाबूत राहील, ज्याचं पालन ते करू शकतील आणि त्यांना तो आवडेल देखील.